आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाताना भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजीबापू पवार आणि बंदोबस्तासाठी असलेले पोलीस अधिकारी यांच्यात शाब्दिक खडाजंगी झाली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे साहजिकच दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयासमोर इच्छुक उमेदवार आणि त्यांचे समर्थक यांची प्रचंड गर्दी झाली होती. या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शहर पोलिसांनी चांगलाच बंदोबस्त लावला होता. या बंदोबस्ताचा फटका शहाजी पवार यांना बसला. उमेदवारांसोबत तहसील कार्यालयात जाऊ देण्याच्या कारणावरून पोलिसांसोबत त्यांची चांगलीच खडाजंगी झाली.
आदेश मग कोण सांगणार त्यांना? अरे तुरे नाही बोललो मी, अरे तुरे बोललो नाही. हा, आडवा त्यांना आडवाची पद्धत बघायची. मी सर बीर म्हणले नाही तुम्ही आणि मला काही गरज नाही सर म्हणायची.
मग काय बोललो तुम्हाला?
सर तुमचे वरिष्ठ म्हणा.
अहो, मोबाईल विचारलं फक्त.
10 लोक अंगावर येऊ नका, 10 लोक अंगावर येऊ नका. तुम्ही 10 लोक बोलू नका. एक तुमचे वरिष्ठ आहेत नाही का? सांगितलं ना, काय सांगितलं, काय पाहिजे तुम्हाला? मग आता ट्रे कुठे आहे? मी ते विचारलं होतं, ट्रे कुठे आहे? ट्रे कुठे आहे विचारा ना.
तुम्ही थोडं कॉपरेट करा.
मी करतो.
तुम्ही प्रोसेस असं नाही.
ट्रे ठेवा तिथं.
हो, सगळं खरं आहे. ते असं तर ठेवलंच असतं ना, असं नाही.
राहू दे, राहू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.